पडेल आता आपण इलो पडेल तिट्यावरती. पडेल तिट्यावरून राईट मारून आपण समाधीकडे जाऊन पंधरा मिनिटं ध्यान लावलं. कंपल्सरी पंधरा मिनिटं बसावं लागतं तिकडे.
गणपतीपुळे
पन्नास, ratnagiri पंचवीस, pawas आठ. सध्या आपण गाव ह्या गावाशी माझा विशेष नाळ जोडलेली असा, कारण ह्या समोर खाडी किनारी असलेल्या हनुमंताच्या या सुंदर मंदिरामुळे प्रसिद्ध. मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज आम्ही निघालो मोठ्या प्रवासात. प्रवास ही खयचो करतोय ह्यो तुमका व्हिडिओ बघितल्यावरतीच कळतं.
वाटेत
व्हिडिओच्या माध्यमातून कोकणाच्या निसर्गाचा दर्शन घडवण्याचा मी प्रयत्न करतो.
माझ्यासोबत.
सोबत आज मृण्मयी असा आणि त्या कॅमेरामॅनचं काम करणार आणि मी गाडी ड्राईव्ह करणार आहे. जो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, चला तर एका सुंदरशा पण तेवढ्याच कठीण अशा प्रवासासाठी. प्रवासाक निघाच्या पूर्वी माझ्या कुलदेवतेचं दर्शन घेऊनच मी घराच्या बाहेर पडते. तसंच आजही मी माझ्या या कुलदेवता मूळ वशी ब्राह्मण देवता, आकार ब्राह्मण देवता, महापुरुष देवता, कुणकेश्वर देवता, रामेश्वर देवता, रवनाथ देवता, सोमेश्वर महादेश्वर लिंगेश्वर कावेरंका शिवशिव मार्लेश्वर देवता, हरिहरेश्वर देवता, आमचे मार्गेश्वर देवता, आमचे गांगेश्वर देवता, कैलास राणा शिवचंद्रमुळी फणींद्रवता कुडझाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हरी, तुझवीन शंभो मज कोण तारी, या माझ्या कुलदैवताचा दर्शन घेऊन मी आज माझ्या प्रवासास निघतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ही आमच्या आईची पन्नास वर्षापासूनची मठी असा. संतोषी मातेची नियमित पूजा, त्याचप्रमाणे महालक्ष्मीची पूजा नियमित या ठिकाणी केली जाते. ही पन्नास वर्ष परंपरा आजपर्यंत आम्ही जपत इलो. बार्शीक तुळशीचा लगीन लावक आम्ही उभयता गावाक इल्लो. तुळस रंगवण्याचा काम अशोक भाईंनी केल्याने तुळशीची रंगसंगती अप्रतिम झाली होती. तुळशीक नवरीसारखी सजवण्याचा काम मृण्मयीन केल्यान. तुळस अगदी जिवंत नवरीसारखीच वाटत होती. तुळशीचो मुखवटो स्पेशल कोल्हापूरच्या अंबाबाईच्या परिसरातून मागवलेलो होतो. तुळशीची यथासांग पूजा करून आम्ही गाववाल्यांची वाट बघीत बसलो होतो.
आज मी ज्या गाडीवरून प्रवास करणार आहे ती ही माझी ॲक्टिवा सफेद रंगाची. माझ्याकडे पंच असा नवीनच लाल कलरची, त्याचप्रमाणे युनिकॉर्न पण आहे मुंबईत. आता ही गाडी मी मुंबईत घेऊन चाललो आहे माझ्या प्रवासाच्या दरम्यान. सकाळपासून मुसळधार पाऊस पडता, त्यामुळे सामान सगळं कपडे वगैरे सगळे व्यवस्थित या ठिकाणी ह्या प्लॅस्टिकमध्ये घेतलं आहे. आता आम्ही या माझ्या ॲक्टिवावरून, ह्या ॲक्टिवा अकरा वर्ष झाली बरं का, आणि ही ॲक्टिवा एवढी माझ्यासाठी लकी आहे ना की ही ॲक्टिवा कधीही या ॲक्टिवावरून माका कुठलीही जखम झाली नाही किंवा ही माझी गाडी कधीही रस्त्यावर पडलेली नाही. अकरा वर्ष अविरतपणे ही गाडी चालता, फक्त आता गावात ठेवल्यामुळे थोडीशी ती खराब झाली आहे. बाकी ॲक्टिवा मस्तचा, इंजिन वगैरे मस्त आहे गाडीचा. आणि अकरा वर्ष झालेल्या गाडीवरून मी आता ह्यो मोठो प्रवास करणार आहे. चला या प्रवासाची साक्ष तुम्ही पण व्हा. ह्यो प्रवास तुमका नक्की आवडतलो. आवडल्यानंतर मात्र शेअर करा, लाईक करा आणि ह्या साहस करते तेका दाद देवा. ही माझी बाग सगळी मस्तपैकी माडाची झाडं वगैरे, हे सगळी बरीच ब नवीन प्रकारची झाडं लावलं आहे. ह्यो फणसुलो लावलं आहे कारण फणसुलो म्हाका आवडता. आणखी तुमका एक महत्त्वाची गोष्ट दाखवूया, नवीन लागवड काय केलं आहे मी. ही झाड झाडं माझी कलमा होतच, पण आता मी नवीन ना तगरची झाडं लावले. तगर म्हणजे ते का आम्ही ह्या गावात आम्ही अनंत पण म्हणतो. कलमा आणले आणि हे लावले, बघूया कालांतराने हे छानपैकी होतील. पुढे मी तुमका दाखवेनच बऱ्याचशा गोष्टी या बागेतल्या माझ्या. चला आता आपण तुर्तास निघूया प्रवासासाठी.
हा मिठबावचा पेट्रोल पंप, इथे आम्ही सगळे मिठबाव तांबळडेगवासी पेट्रोल भरतो आणि मग आमच्या पुढच्या प्रवासाला जातो. छान केलंय, केसरकर म्हणून कोणतरी आहे, त्यांनी सुंदर इमारत वगैरे बांधली आहे. आणि या ठिकाणी पूर्वी जंगल होतं, परंतु आता सुंदर अशी इथे रेसिडेन्सी झालेली आहे, द्वारका रेसिडेन्सी.
मायबाप रसिका हो, या अकरा वर्ष जुन्या आमच्या ॲक्टिवावरून आम्ही जवळपास सातशे किलोमीटरचा प्रवास अवघ्या छत्तीस तासात केलं. प्रवास थरारक होणार याची आमका कल्पना होती. जुन्या गाडीवरून नव्या प्रवासाची आमची भटकंती आम्ही तुमका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तीन भागात दाखवणार असो. हे तिन्ही भाग पूर्णपणे बघून आपले अभिप्राय नक्की द्या. चॅनल नव्याने पाहणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून आमच्या साहसाची पोचपावती आमका नक्की दिवा ही तुमका विनंती असा.
कोकणची काशी म्हणून ओळखला जाणारा कुणकेश्वर क्षेत्र, त्या कुणकेश्वर क्षेत्राचा नामस्मरण करून आपण पुढे आपल्या प्रवासात जाणार असो.
श्रीदेव कुणकेश्वराय नमो नमः.
आता हे रस्ता आपण दाखवूया म्हणजे तारामुंबरी व्यवस्थित आहे. हा. हे एक समुद्र आहे, समुद्र.
अथांग सागर घेतो लोळण.
पण दाखव मंदिर आणि ह्या घे, मंदिर पण घे, मस्त आहे, मस्त घ्या. समुद्र आणि ते असतात छान मस्त ना.
या किनारपट्टी आहे सुंदर ना एकदम. ही मीठमुंबरीची किनारपट्टी म्हणतात या किनारपट्टी. जवळपास मीठमुंबरी म्हणून गाव आहे आणि त्या मीठमुंबरीचे लोक थोडे समुद्र किनाऱ्यापासून दूर राहतात. मीठमुंबरीचे लोक समुद्र किनाऱ्यापासून थोडे दूर राहतात, पण हे मीठमुंबरी गाव सुद्धा सुंदर आहे.
समुद्र आणि खाडीचो संगम या ठिकाणी होता. ही तारामुंबरी खाडी असे म्हटलं जातं. म्हणजे मीठमुंबरी आणि तारामुंबरी या दोन गावांच्या मधून वाहणारी ही खाडी असा. आणि आता बोटी मासेमारी करून समुद्र किनाऱ्याक परततात. आणि याच्या पुढे आपणाक सुंदर असा तारामुंबरीचा मी लांबूनच तुमका एक सुंदर विठ्ठल मंदिर दाखवणार आहे. ती खवळे महागणपती सुद्धा तारामुंबरी गावचोच आणि एक सुंदर विठ्ठल मंदिर सुद्धा तारामुंबरी गावात आहे. जरासं समुद्र आणि खाडीचा संगम होणारा ह्या ठिकाण असा. तारामुंबरी आणि मीठमुंबरी या दोन गावांमधून वाहणारी ही खाडी आणि समोर दिसता आपणाक तो समुद्र. आपणाक समोर दिसता आता तारामुंबरी गावातला सुंदर असा विठ्ठल मंदिर. करोडो रुपये खर्च करून ह्या मंदिर बांधला गेला आणि ह्या समोर आपणाक दिसता तो तारामुंबरी गाव. खवळे महागणपती याच तारामुंबरी गावातलं. निसर्गरम्य असो ह्यो तारामुंबरी गाव तुमका बघूक नक्कीच आवडत असा.
आता आम्ही जातालो devgad, जामसंडे, पडेल, मग आंबेरी असं करत करत आम्ही ratnagiri च्या दिशेने जातो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. मुंबई मागे बसला आणि शूट करता <laughs> सगळं. चला जाऊया पुढे आता आपल्या प्रवासात. मस्त वाटलं, छान वाटलं. समोर वाडातर हे गाव खाडी किनारी असलेल्या हनुमंताच्या या सुंदर मंदिरामुळे प्रसिद्ध असलेलं गाव. आपण इलो पडेल तिट्यावरती. पडेल तिट्यावरून राईट मारून आपण ratnagiri साठी आंबेरी पुलावरून जाणार असो. कोकणातली हे लालपरी आपल्या प्रवाशांका घेऊन प्रवास करतो. खाली खाली येतात मोबाईल तुला असं धर ना सर्व. हा थोडं वेळ थोडं वेळ. आता आपण तरळाच्या दिशेने जातो, पण मधीच आपणाक एक डाव्या बाजूक वळाचा असा. सध्या ह्या रस्त्याचं काम चालू आहे. पूर्ण devgad तालुक्यात रस्त्याचे कामं चालू आहेत, रस्ते चांगले करतात. जो आपल्या समोर पुढचा जो लेफ्ट दिसता तो गणपतीपुळे, ratnagiri जिल्हा, आंबोळगड अशा ठिकाणी जातात. आता आपण डाव्या बाजूचा रस्ता गेलो तो गणपतीपुळे, रत्नदुर्ग किल्ला, pawas या दिशेने आपण जातो. समोर रस्ता ह्या असा आंबेरी पूल. आंबेरी समोर आपल्याला दिसता तो आंबेरी गाव आणि त्याच्या अपोजिट साईडला दिसता तो नव्यानगर. आणि ह्या आंबेरी पूल, या आंबेरी पूल झाल्यामुळेच devgad मार्ग, devgad वरून ratnagiri जावक सोपं रस्तो झालो. असो ह्या सुंदर आंबेरीचा पूल आणि हो खाडी किनारी वसलेलो समोर आपणाक दिसता तो आंबेरी गाव. ह्या गावाशी माझा विशेष नाळ जोडलेली असा, कारण ह्या माझा असा आजोळ, माझ्या आईचं गाव हे समोर दिसतंय ते आंबेरी गाव. नेहमीच्या गावाबद्दल आपुलकीने प्रेम वाटतं. प्रवासादरम्यान मी मुद्दाम या आंबेरी गावात थांबलो. या समोरच्या खाडीत बालपणी भर भरपूर वेळ पोहण्याचा आनंद मी घेतलेलो असे, म्हणून आता मी पोचलो कात्रादेवी. जो रस्तो राजापुरात जाताना आता आपण डाव्या बाजून pawas म्हणजेच ratnagiri च्या दिशेने निघणार असो. ratnagiri devgad कुणकेश्वर आपली गाडी.
हे काय कुठलं गाव आहे? दांडे, दांडे बीच. हा, दांडे बीच वरून आम्ही निघालो पुढे जाऊ pawas च्या दिशेने. तिथे ग्रामदैवत श्री वेताळ मंदिर या जैतापूरमध्ये असा. लवकरच आपण ह्या बाजाराचा व्हिडिओ बनवणार असो. नंतर करतो, नीट करतो. सकाळच्या जवळपास साडे अकरा वाजले. अडीच तास झाला आमका घरातून निघाल्यावरती. आम्ही नऊ वाजता घरातून निघालो. मजल दर मजल करीत करीत आता अडीच तास झाले आमका जैतापूरला पोहोचाय. पुढचा आपण प्रवास बघणार असो या व्हिडिओमध्ये. या जैतापूरचा ब्रिज ऍक्च्युली कोस्टल रोड झालेलो हा. आणि फॉरेनर. जय देवी भगवतीचं मंदिर. शेण उजवेकरवाडी हा ब्रिज दाखव. मोबाईल सरळ कर. इथून गणपतीपुळे पन्नास, ratnagiri पंचवीस, pawas आठ.
पन्नास, सध्या
सध्या गावकडी या गावात दिलेलं असो. त्या गावकडीचा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आपण पावसच्या दिशेक जाणार असो. गावकडीची वाडी आहे या साईडला. रस्त्याच्या मधोमध असलेला हा सुंदरसा मंदिर नेहमी बघूक मिळतं. मंदिराच्या दोन्ही बाजूने वाहनांची वर्दळ चालू असतात. आता आपण जवळपास पावसच्या जवळ पोचलो.
दोन किलोमीटर.
दोन किलोमीटरच्या अंतरावरती pawas हे सुंदर असं गाव आहे. swarupanand स्वामींचं सुंदरसं मठ आहे, तो आपण बघणार असो. हा, मग मठाकडे जाणार. बरोबर आहे. आता आपण swarupanand स्वामींच्या मठाकडे जातो. स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन घेऊन मग आपण आपल्या गणपतीपुळ्याकडे रवाना होणार असो.
रस्तो बघा, नदी दाखवतो. हो. हो.
आमच्या सामानासकट आम्ही हेल्मेट आणि गाडी हय पार्क केली. परमहंस स्वामी swarupanand समाधी मंदिराकडे आता आपण जातो. सुंदर असं प्रसन्न वातावरण असणारो ह्यो परिसर असा आणि या परिसराचे अनुभव माका खूप चांगले लिहिले आहेत. सुंदर अशी दुकानात जी मालवणी मेव्याची वगैरे या ठिकाणी असत. आता आपण जातो स्वामींच्या समाधी मंदिराकडे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असा की या मंदिरात मंदिराच्या परिसरात गेल्यानंतर एकदम शांतता असता, कोण कोणाशी बोलत नाही आणि या ठिकाणी आतमध्ये व्हिडिओ करण्यास मनाई असल्यामुळे आपण पुढचं काय आपण बघत नाही. परंतु मी आता जाऊन या मन स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतोय आणि त्याच्यानंतर आपण आपल्या पुढच्या प्रवासात गणपतीपुळ्याच्या प्रवासात जाणार असो. मायबाप रसिको, ह्यो माझो devgad ते ratnagiri pawas ह्यो पहिल्या टप्प्याचो व्हिडिओ. आज मी पावसला येयले, आज मंगळवार आसा. आमी आतां याच्या फुडें गणपतीपुळ्याक जाणार आहोत. pawas ते गणपतीपुळे ह्यो प्रवास तुमकां दुसऱ्या भागात बघूंक मेळटलो. पण आज म्हाका जो समाधान मेळाला या पावसच्या स्वा- परमहंस swarupanand स्वामींच्या मठात येऊन, त्याचा थोडक्यात वर्णन करतोय. सुंदर असो ह्यो मठ हा. या ठिकाणी प्रसाद मिळतात, त्याचप्रमाणे खूप समाधान मिळतं. आधी पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात समाधान मिळतं. सुंदर असं हे मठ आणि त्यात करून जर तुम्ही समाधीकडे जाऊन पंधरा मिनटं बसलात आणि ध्याना ध्यान लावलं तर वेगळी प्रचिती येते, जी मला मला आली ती तुम्हाला पण येऊ शकता. तर तुम्ही हय इलास तर वेळ काढून यावा. या मठामध्ये शांतपणे बसला तर तुमची सगळी दुःख वगैरे निघून जातील. आणि जर तुम्ही समाधीकडे जाऊन पंधरा मिनटं ध्यान लावलं, कंपल्सरी पंधरा मिनटं बसावं लागतं तिकडे. तुम्ही जाऊन नुसतं दर्शन घेऊन येऊ शकत नाही, तर पंधरा मिनटं तरी तुम्हाला तिकडे ध्यान लावावं लागतं किंवा शांतपणे बसावं लागतं.
आणि त्यानंतरची जी अनुभूती आहे, त्यानंतरचा जो अनुभव आहे तो तुमका चांगलोच असा. तर अशा swarupanand स्वामींच्या मठात येल्यानंतर माका समाधान मिळालं.
सुंदर
प्रवासातल्या ह्या पहिल्या टप्प्याचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. या व्हिडिओक लाईक व शेअर करून तुमचा चॅनल Armari Maratha ह्या सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. चला तर जाऊया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओकडे, म्हणजेच pawas ते गणपतीपुळे या प्रवासाच्या व्हिडिओत.